महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय.
मरणाच्या शर्यतीत तुझ्या शर्यतीचं गाणं, Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.
नमस्कार मंडळी, Khillar Maharashtrachi shaan या यूट्यूब चॅनलवर मी सूरज दिघे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मंडळी मंडळी आज सर्वात महत्त्वाची गोष्ट जर म्हणली तर देशी गोवंश वाढण्यामागे आज महाराष्ट्रातील प्रत्येक तरुण वर्ग असेल, शेतकरी असेल, यांचा आपल्याला सर्वात मोठा हातभार पाहायला मिळत आहे. आज सर्वात मोठी गोष्ट जर म्हणलं तर आज आपण तालुका शिरूर, जिल्हा पुणेमध्ये आहे. जिल्हा पुण्यातल्या शेतकऱ्यांसाठी आज तसं पाहायला गेलं तर दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांच्या गायींसाठी चांगल्या प्रकारचे वळू आज मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. तुम्हाला तीनशे चारशे पाचशे किलोमीटर प्रवास करून गायी भरण्यासाठी लांब जायची वेळ होती, पण आज खरं तर जे शेतकरी हे वळू सांभाळत आहे त्यांच्या दावणीला तुम्हाला जवळपास पन्नास शंभर किलोमीटरमध्ये पण आज तुम्हाला चांगल्या पद्धतीचे टॉपचे वळू, जे वळू आपण आज चॅनलला आठ वर्ष झालीत, पण आठ वर्षापूर्वी जे वळू आपल्याला साडेतीनशे चारशे किलोमीटर असायचे त्याच वळूंची पैदास, त्याच वळू वळूंची ब्लड लाईन म्हणा किंवा वंशावळ म्हणा आज आपल्याला पाहायला मिळते. मालक नमस्कार, तुमचं खरं तर स्वागत आहे चॅनलवरती.
नमस्कार.
आम्हाला तुमचं संपूर्ण नाव, गाव, तालुका, जिल्हा आणि फोन नंबर सांगा.
माझं नाव ओंकार शिवाजी कर्डिले, राहणार शिक्रापूर आणि गोशाळा आहे गणेगाव खालसे या ठिकाणी. शिक्रापूरपासून एक पाच किलोमीटर आणि रांजणगाव गणपतीपासून एक चार किलोमीटर भरेल. माझा मोबाईल नंबर सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो सात चाळीस चाळीस.
मालक, आता तसं पाहायला गेलं तर आज पुणे जिल्ह्यामध्ये आज आम्ही ज्या मागे एक जो बैल पाहतोय की काम्याचा मुलगा आम्ही सध्या इथे पाहतोय, आज तसं पाहायला गेलं तर आज काम्या एक असा बैल आहे की ज्याची पैदास किंवा ज्याच्याकडून गाई भरण्यासाठी लोक साडेतीनशे चारशे किलोमीटर जात होती.
बरोबर.
आज हा वळू बैल आणण्यासाठी कशा प्रकारे मेहनत, याची निवड किंवा कशी निवड केली आणि कसं काय आणण्याचं प्रयोजन झालं आहे तुमचं?
काम्या बैल पहिल्यापासूनच मला आवडत होता. मग त्यानंतर आम्ही त्या साईडला गेलो की त्याची पैदास आपल्याला मिळावी, आपल्या पुणे जिल्ह्यात भेटावी. एवढं लांब जाण्यापेक्षा तर मला गाई भरायची होती, एवढं लांब जाऊन गाई रिटर्न राहते का नाही राहते हा मोठा प्रश्न. त्यासाठी आम्ही गेलो तर मग त्यांना हा बैल द्यायचा होता. आम्ही पाच सहा महिने याच्यासाठी चक्कर मारली, पण त्यांनी आम्हाला बैल दिला. बैलाची खुरं बघा, बैलाची छाती आपल्या गाड्यासाठी जे लागतं, बैलाची खुर बघा, छाती बघा, बैलाचा पल्ला करंट बघा. बैला तुम्ही मागाशी बघितला करंट कसं आहे, बैलाच्या करंटला पण बैल लय सनाट आहे. त्या सगळ्या गोष्टी बघून आपण बैल आणला. मेन बैलाची जी ताकद आहे, जी बैलात पावर पाहिजे, सगळी पावर या बैलात आहे. शरीर शेतासाठी जे लागणाऱ्या सगळ्या गोष्टी याच्याकडे असल्यामुळे आपण हा बैल आणला.
मला आता तसं पाहायला गेलं तर आज म्हणजे एक गोष्ट मला आवर्जून विचारायला आवडेल की तुमचं शेती किंवा काय म्हणजे व्यवसाय किंवा काय आहे इकडं, म्हणजे की आज विचारण्याचं कारण की आज तुमच्यासारखी तरुण वर्ग आज वळू क्षेत्रामध्ये किंवा तरुण वर्ग म्हणण्यापेक्षा आज पुणे जिल्ह्यामध्ये मागील आठ वर्षामध्ये वळू पाहायला पण नाही भेटायचे, लोक सिमेंटवरतीच गाई भरायचे.
बरोबर.
आज खरं तर मी म्हणेल आज या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी सोन्याची संधी आज इथं पुणे जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे की एक टॉपचं बैल आज इथं आहे. तर कसं काय या क्षेत्राकडं किंवा तुमचे वडील आजोबा जुन्या काळात पण होतं का असं काही?
नाही, आमच्या घरी नव्हतं, पण लहानपणी मी मला गुरांची आवड असल्या मामाच्याकडे जायचो. फलके मळायला आमचे फलके मामा आहेत, आजोबांच्या बरोबर गुरं वळायला जायचो. मी श शनिवारी सकाळची शाळा झाली की तिकडेच जायचो, मग सोमवारी सकाळी जायचो इकडे शाळेला परत. मग ती आवड होती. मग नंतर शिक्षण, कॉलेज, परत त्यानंतर व्यवसाय. माझा क्रेन सर्व्हिसचा बिझनेस आहे आपले सणसवाडे शिक्रापूरमध्ये. आणि मग सगळं व्यवस्थित झाल्यानंतर म्हटलं कुठंतरी इथं असं नव्हतं ठरवलं की आपल्याला वळू आणायचं किंवा काय करायचं. म्हटलं एक आपली जागा आहे, इथं एक फार्म हाऊस बांधू, रिलॅक्स बस बसायला उठायला होईल. पण हा नाद करता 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 पहिल्यापासून नाद असल्यामुळं तिकडे फिरत गेलो, वस्तू आवडत गेल्या. आणि एक विचार केला की त्या साईडला एखादी वस्तू आणायला जायची म्हटलं तर एक लाखाच्या पुढंच बोलायचं. मग त्यापेक्षा जर आपण इथं वळू उपलब्ध केला तर इथं शेतकऱ्यांना जागेवर वळू भेटतील, जागेवर पैदाशी भेटतील, तिकडे जायची भविष्यात आपल्याला खालच्या भागात जायची गरज नाही लागली पाहिजे, असा विचार करून आपण वस्तू आणल्या.
म्हणजे खरं तर आता एक गोष्ट जर आपण इथे अजून एक नमूद करूया, पुणे जिल्ह्यातल्या गाई मालक बरं का, पुणे जिल्ह्यातल्या काही काही गाई मालकांना वळूकडे जाऊन गाई भरण्यासाठी, आता आपण वळूकडे गाई भरण्यासाठी किती खर्च येतो याचा एक अंदाज घेऊ. समजा एखाद्या मालकाची फी दीड दोन तीन हजार जी काय असेल ते गाई भरण्यासाठी, आणि गाडी खर्च जो काही होईल, समजा अंतर ज्याप्रमाणे जो काही तुमचा तीन पाच दहा हजार होईल तो, पण एखादा गाई मालक लांब जाऊन त्याच वळूकडून आपली गाय भरायची याच्यासाठी किती खर्च करू शकतो? लाख रुपयापेक्षा जास्त एका गाईसाठी मालकाने खर्च केलेला आपल्या स्वतःकडे त्याचं उदाहरण आहे का?
बरोबर.
तर गाई कधी कधी जसं मालकांनी सांगितलं की अंतर जास्त होतं किंवा काही अडचणी येऊ शकतात, ट्रॅव्हलिंग जास्त होतं किंवा काही असेल, तापमान असेल, हवामान असेल, याच्यामध्ये गाय गाब न राहणं, एखाद्या गाईला गाब राहण्यासाठी जर एक लाखापेक्षा जास्त तुम्हाला खर्च, म्हणजे ही खरं तर मालक खूप मोठी अमाऊंट आहे. तर याच्यामुळं आज सर्वात मोठी संधी, हा एकच नाही जवळपास तीन वळू मालकांच्या दावणीला आहे. मालक थोडंसं आम्हाला या बैलाची याच्या अगोदर किती गाई त्या जुन्या मालकाकडे भरल्या गेल्यात, आपल्याकडे आल्यापासून किती, आणि आपल्याला वासरांची पैदास आपल्याकडे कधी पाहायला मिळेल?
आपल्याकडे आता वर्षभर नऊ दहा महिन्यानंतरच आपण आणल्याच्या नंतर बैल आणून दोन महिने झाले. पहिले पंधरा दिवस आपण काय बैल चालू केला नव्हता. त्यानंतर आपण पन्नास गाई आता याच्याकडे भरल्यात. त्यांच्या माहितीनुसार त्यांनी आपल्याला तीनशे साडेतीनशे गाई त्यांनी जागेवर तिथं भरल्यात बैलाकडे. आपल्याला अजून एक नऊ दहा महिन्यानंतर पैदाशी याच्या पाहायला भेटतील. त्या ह्या मडसनाळ कामाचा मुलगा, त्याच्याच दावणीचा बैल, त्याच्या बॅक साईडला एक घर आहे, त्या घरी आम्ही गेलतो की याची पैदास बघायला. मी याची पैदास बघितली, मग हा बैल घेतला. तर याची पैदास पाहिली, त्या माणसाने आम्हाला साडेतीन लाख रुपये सांगितले. वासरू एवढंच होतं, एक दीड महिन्याचं वासरू असं दडकी मारत होतं वासरू. पण त्यांनी साडेतीन लाख सांगितले. मग आम्ही तो विषय ठरवला, आम्ही सत्तर हजार द्यायला तयार झालो, पण तो काय मालक द्यायला तयार नव्हता. नाही तर मग माझं म्हणणं होतं की ह्या बैलाबरोबर याची पैदास बघायला भेटेल लोकांना, अजून चांगली गोष्ट होईल. मग या पैदाशीमुळे आपण बैल रावणीला आणला.
आता किती दाती बैल आहे आपला?
साधा ते बैल आता
ओके, आपल्याकडे किती गाई भरल्या गेल्यात आल्यापासून?
पन्नास गाई भरल्या याने.
ओके, बैल आणून किती दिवस झाले आपल्याकडे
दोन महिने झाले बैल आणून आणि दीड महिना चालू केला बैलाला.
आणि गाई भरण्यासाठी किती घेतो आपण?
अडीच हजार रुपये घेतो आपण बैलाचे.
ओके, मला आता अजून एक आम्हाला पाहायचं की कदाचित तुमच्या ह्या परिसरामध्ये चार बैल आणि पुढे जी घोडी पळते ती Sharyat या भागात प्रसिद्ध आहे.
हा हा बरोबर.
मंडळी, ह्या म्हणजे आपण पुणे जिल्ह्याची जर एक विशेष गोष्ट म्हणलं तर आज ज्या शेतकऱ्यांकडे गायी नाही त्यांनी पण गायी घेऊन आपण कसं म्हणतो की आज की एखादा घरामध्ये मुलगा मोठा झाला की त्यांनी कुठला तरी स्वतःचा व्यवसाय चालू करावा, स्वतःचा उद्योगधंदा चालू करावा. आज तुम्ही दावणीला एखादी जरी गाय आणली ना, ती तुम्हाला वर्षाकाठी चांगलं उत्पन्न पण, म्हणजे आपण याच्या अगोदर चॅनलच्या माध्यमातून हे पण सांगायचो, दावणीला एक तरी गाय सांभाळा. पण ह्या पुणे जिल्ह्यामधली एक विशेष गोष्ट अशी आहे की या भागातली Bailgada Sharyat खूप प्रसिद्ध आहे आणि आज महाराष्ट्र कर्नाटकाच्या कानाकोपऱ्यातली बैल जर एकमेव कुठं खोंड जर कुठं जात असतील तर या पुणे जिल्ह्यातच येतात. त्यामुळं आपल्या भागातल्या या प्रत्येक शेतकऱ्यांनी एक तरी गाय का सांभाळा, तुमचं वर्षाकाठी कदाचित एक चांगलं, आता मालकांनी एक उदाहरण दिलंय की याची पैदास पाहिली, त्याची किंमत त्यांना त्या मालकाने तिथं किती सांगितले, म्हणजे कमीत कमी मालक आपण पाय एखाद्या चांगल्या वळूपासून जर गाय भरली तर जन्माला आलेला कोण कमीत कमी पन्नास हजाराच्या एक लाखाच्या पुढे जाऊ शकतो.
पुढे जाणार पुढे जाणार पुढे जाणार. याची वस्तू जर झाल्या झाल्या वस्तू मी पन्नास हजारला घेणार. याची वस्तू अशी पडते, त्यासाठीच आपण याला आणलाय. आता मला त्याने साडेतीन लाख सांगितले, मी तर माझं तेच चाललंय प्रयत्न, अजून वस्तू त्याची पाहायला लोकांना पण पाहायला भेटाय म्हणून आपण आणणार आहे की लोकांना पाहायला भेटले की अजून याचं महत्त्व लोकांना समजलं पाहिजे. आपण आता मडसनाळ काम सेम दिसणार, आम्ही डुप्लिकेट कॉपी, बाप जैसा बेटा तसा सेम बैल, रंग रूप तुम्हाला गरम पण तेवढाच आहे बैल.
मंडळी, मडसनाळच्या काम्याचं एक चित्रीकरण फर्स्ट टाइम आपण शूटिंग केलं होतं, जे सध्या आपण स्क्रीनवरती पाहतोय. बैल त्याच्या दावणीवरनं काढल्यानंतर माती उकरणं असेल, हे असेल, आणि आज सेम तेच चित्रीकरण आपण आता स्क्रीनवर दोन्हीही एकाच वेळेस पाहतोय. मडसनाळचा काम्या पलीकडं म माती उकरताना असेल आणि सध्या या मालकांच्या दावणीचा बैल देखील माती उकरताना हुबेहूब एक चांगली कॉपी आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पुढे चांगलं वळूच्या क्षेत्रामध्ये काम करताना पाहायला मिळणार आहे. मला आता एक गोष्ट विचारायची, आपण वळू बैल तुम्ही म्हणले की आता तुम्ही सुरुवात केली आणली, मग आता या सगळ्यांचं वैरण खुराक किंवा आपण खाद्याचं पोतं असं काय काय ह्याच्यासाठी आता वापरतो इकडे सध्या?
आपण आता सातू, मका हे असे चार पाच प्रकारचे डाळी आहेत, याचं मिक्सर करून आपण त्यांना चारतो. सकाळी साडेतीन किलो, संध्याकाळी साडेतीन किलो वैरण असती, मका असते कुट्टीत, असं आपण चारतो त्यांना.
आपण खाद्याचं पोतं विकत घेतो का नाही सगळं?
नाही, विकत घेतो, सगळं विकत आहे आपलं.
कुठलं खाद्याचं पोतं घेतोय सध्या आपण?
आपण मका पीठ घेतो, सातू घेतो, उडीद घेतो, तुम्हाला सांगतो हरभरा घेतो, मक्की घेतो.
मग असं तयार कुठल्या कंपनीचं नाही घेत आहे आपण, सगळं आणून मग आपण इकडं तयार करतो एकत्रितरित्या.
नाही, असं नाही घेत, आपण आपण तयार करतो स्वतः. हो,
आता एक मालक विचारायचं आहे की आता तुम्ही फर्स्ट टाइमच जर समजा ह्या क्षेत्रामध्ये वळू क्षेत्रात एक आवड म्हणून खरं तर ह्या क्षेत्रात आले, वळू क्षेत्रामध्ये येणं अवघड आहे सोपं आहे, कसं हे सांभाळणं, म्हणजे मॅन पॉवर हे ते कसं?
वळू सांभाळणं म्हणजे तुम्हाला फुल टाईम इथं थांबणं आहे किंवा तुमचा एक तरी माणूस इथं पाहिजे. आपण दहा गाई सांभाळणं आणि एक वळू सांभाळणं बरोबर आहे, वळू सांभाळायचं सोपं नाही.
मग आज ब आम्ही आज ज्या पद्धतीने वळू आपण दावणीवरनं सोडला, हे चालवताना उकरताना मग कधी भीती नाही वाटत का की बाबा हे नादात आपण आलोय, मग हा नाद आपण बरोबर आहे का, काय वाटतं आज या गोष्टीचं?
म्हणजे ज्यावेळेस मी स्टार्टिंगला पहिला बैल आणला, सुभेदार पहिला स्टार्टिंगला आणला, त्यावेळेस मला गाईला हात लावायची पण भीती वाटायची. पण एकदा माणूस आवडीच्या गोष्टीसाठी काय करतो म्हणतात ना, तशी गंमत आहे. एकदा सवय झाली की त्याला पण आपली सवय होती, त्याचं आपलं प्रेम होतं, आपलं त्याच्यावर, मग ते जुळून जाते का नाही.
आणि कधी कधी आता आम्हाला हा पण प्रश्न विचारतो, कधी कधी असं नाही होत का की बाबा आपण आणलं, कधी कधी घरातले म्हणतात अरे तू ज्या व्यवसायात किंवा तुम्ही जिकडं होता तेच तुम्ही सांभाळा हे करा, तर ह्या क्षेत्राला पण काय मग घरच्यांचं पण काय ह्याच्याबद्दल हे?
नाही, घरच्यांचं म्हणणं असं होतं की आपलं व्यवसाय झाला तू इथं कशासाठी वेळ देतो. मग नंतर त्यांना ठीक आहे, आता घरच्यांचं पण आपल्याला ऐकायला लागते, ऐकलं पण नंतर पाच सहा महिन्यानंतर त्यांना कळालं की बाबा ही लक्ष्मी दावणीला असलं ना तुम्हाला काय. आता मला तुम्हाला सांगतो, जसा मी या क्षेत्रात आलोय मला अडचण हा प्रकारच नाही, सगळं व्यवस्थित आहे. आणि म्हणजे एक इन्सिडेंट सांगतो तुम्हाला की मी आणि माझी बायको जम्मू काश्मीरला गेलतो. जम्मू काश्मीरला गेल्यानंतर आमचा त्या रोहतांच्या बोगद्यात ॲक्सिडेंट झाला. आता समजा तुमचा ॲक्सिडेंट, तुम्हाला तुमची बायको, पोरग, आई बाप असं काहीतरी आठवायला पाहिजे ना. ज्या ठिकाणी आवाज झाला त्या ठिकाणी मला पहिल्यांदा गाई दिसली, मग मला गाईचं चित्र डोळ्यासमोर आलं. माझ्या इनोव्हा गाडी होती ट्रॅव्हलची, ड्रायव्हर पूर्ण फाटला, गाडी लॉस झाली, आमच्या दोघांना काहीच नाही झालं. मग तिथं त्या ठिकाणी मला बायकोकडे बघायला पाहिजे होती ना की आई बाबा आठवायला पाहिजे होती, पण मला काहीच नाही आठवलं. मला पहिली गाई दिसली आणि आम्ही खाली उतरून गाडीची तर आम्हाला एवढी सुद्धा टच नाही झालं. मग हा अनुभव आहे, त्यासाठी एक तरी गाई प्रत्येकाने पाळा, जेणेकरून तुमच्या घरात लक्ष्मी काय असते ना हे तुमच्या लक्षात येईल. तुमच्या किरकोळ कारकोळ अडचणी किती मोठ्या अडचणी असू, एक गाई तुमच्या सगळ्या अडचणी तारणार.
मला आता अजून एक असं विचारायचं की आता म्हणजे आपण आता तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये समजा काम करताय आणि त्यासोबत तुम्ही आता ह्या देशी गोवंश सांभाळून वळू सांभाळून मोठं काम करताय, तर कधी कधी असं नाही वाटत का, म्हणजे कसा फरक येतो थोडासा आम्हाला सगळ्यांना जाणून घ्यायचा आहे की तो कामाचा व्याप सांभाळून इकडं का आज लोक म्हणतात की आज मी हे काम करतो हे करून अजून एक्स्ट्रा कामाची जोड आपण म्हणतो नको लई लोड नको अंगावरती, मग आज हा लोड सोबत असताना रिलॅक्स वाटतं, समाधान वाटतं किंवा कसा बदल आहे हा?
हां बरोबर. समाधान वाटतो. काय होतं, माणूस किती कुणी असला तरी माणूस किती चोवीस तास तर काम करत नाही किंवा बारा तास तर काम करत नाही. बरं आहे, खिलारी एक गाय पाळली तिला किती वेळ द्यायला लागतोय? सकाळी खायला अर्धा तास जास्तीत जास्त मॅक्स, आणि संध्याकाळी अर्धा तास, एवढा वेळ तर आपण देऊ शकतो. आवड पाहिजे माणसाला. तिचं महत्व एकदा दारात आल्यानंतर लक्षात येतं की माणूस गाय विकूच शकत नाही दारातली गाय.
ओके. मंडळी, आज या मुलाखतीच्या माध्यमातून एक सर्वात मोठी चांगली गोष्ट जर आज काय होती तर आपण नुकतंच मायक्रोचिप बसवा म्हणून प्रत्येक शेतकरी आणि प्रत्येक देशी गोवंशाला मायक्रोचिप बसवणार आहोत. आज या दावणीची सर्वात विशेष जर गोष्ट म्हणली तर काम्या बैलाची पैदास आणि इकडे सुभेदार म्हणून जो बैल पाहतो याचा जवळपास आपले म्हणजे चॅनल आठ वर्ष झालेत. आठ वर्षामध्ये या दोन्ही बैलांच्या मागची वंशावळ असेल, त्यांचं व्हिडिओ फोटो सेशन असेल, हे सगळं आपल्या चॅनलच्या माध्यमातून चित्रीकरण केले की ज्याच्यामुळं आपण आपल्या गाईला वळू भरताना शुअर एक चांगल्या वंशावळीतला चांगल्या लाईनचा बैल सध्या येते आहे आणि आवर्जून आपण त्याच्याकडून गाई भरली पाहिजे. मला एकदा आम्हाला तुमचं नाव आणि फोन नंबर सांगा.
माझं नाव ओंकार शिवाजी कर्डिले, राहणार गणेगाव खालसा. मोबाईल नंबर सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो सात चाळीस चाळीस.
मंडळी, कुठेही जाऊ नका. या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण यांच्या दावणीला असलेला एक काजळी Khillar वळू आणि एक कपिला Khillar Khillar वळू याबद्दल माहिती घेणार आहोत. मंडळी, या मुलाखतीच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण मडसनाळच्या काम्या बैलाची पैदास असलेला एक वळू बैल ज्या मालकांच्या दावणीला आहे त्या बैलाची आपण माहिती घेतली. मालक, सध्या आम्ही मागे अजून एक सुभेदार नावाचा एक जातीवंत काजळी Khillar वळू पाहतो, त्याबद्दल कुठून घेतला, कसा आणला आणि एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दोन आम्ही मागाशी काम्या एक पाहिला कोसामधला, काजळी पण आहे, हे का आपण एवढे वळू घेण्यामागचं कारण?
म्हणजे आपल्या साईडला आता हा प्रदर्शनाला जत गटप्रभा चॅम्पियन झालेला बैल आहे आदतमध्ये. हा राज चापकीर म्हणून आहेत, त्यांच्याकडे होता बैल. त्यानंतर आपण घेतला बैल. हा बैल घेतल्यानंतर हा सगळ्या स्टार्टिंगला आणलेला एक छंद म्हणून आणलेला बैल. बैलाचं रूप, कान, नाक सगळ्या गोष्टी म्हणजे देखना बैल म्हणतात ना, तसा देखना बैल त्या दृष्टीने आणला होता. आज काजळी Khillar माणसं काय म्हणतात, आज काय झाला काहीला कालवड चांगली पाहिजे असती, मग त्यासाठी मला काजळी Khillar पाहिजे, त्यासाठी आपण काजळी Khillar वळू आणला.
ओके. मग आता एक गोष्ट विचारायची की आता समजा कधी असं होतं की एखादा कोसा भरायला आलेला असतो पण ह्या बैलाचं रूप इथे समोर पाहताना एक वेगळंच आहे आपण असं म्हणू, कधी अशी वेळ येते शेतकरी म्हणतो नको हा नाही हा आवडला ह्याच्याकडे बघ.
अशी खूप वेळ आले काजळीमध्ये एवढा गरम वळू मी पाहिलेला नाही, एवढा गरम वळू आहे. म्हणजे तुम्ही आता पाहता बैल शांत थांबणार नाही एका जागेवर सुद्धा, आम्हाला सुद्धा सावध त्याच्याजवळ जायला लागते.
मंडळी, खरं तर या मुलाखतीच्या माध्यमातून सध्या स्क्रीनवर आपण या बैलाचं एक चित्रीकरण जेव्हा पुण्यातील विधाते यांनी हा बैल खरेदी केला होता तिथलं सध्या त्या मिरवणुकीतलं सध्या पाहतो, तेव्हा पण बैल ज्या वयामध्ये जेवढा गरम होता तेवढा आत्ता आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर सध्या स्क्रीनवरती आपण कनेरी मठामध्ये या बैलाने तेथे क्रमांक मिळवला, पारितोषिक मिळवलं, तेथील चित्रीकरण सध्या पाहतोय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आपण जसं म्हणतो की मग आज बरेचसे नवीन शेतकरी येतात आहेत, तर त्यांनी गायी भरवण्यासाठी एखाद्या वळूची निवड का केली पाहिजे?
बापरे.
तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्या वळूचा इतिहास किंवा त्यांनी मिळवलेले प्रदर्शनातले पारितोषिक असतील किंवा या सर्व गोष्टी दाखवते, कारण त्या सर्व प्रोसेसमधनं बैल गेलेला असतो, त्यामुळे तो एक ठराविक निवडलेला बैल असतो. आपण असं म्हणूया की कदाचित आपल्या गाईला बैल भरवण्यासाठी आपण जसं मिलिटरीमध्ये जसं सैन्यात जशी भरती होत असते तशी एक निवड करायची त्या वळूची गरज असते. कारण आज महाराष्ट्र कर्नाटकमध्ये जर म्हणलं तर मोठ्या प्रमाणात वळू आहे, पण आज पुणे जिल्ह्यामध्ये तुम्हाला हे टॉपचे वळू पाहायला मिळत आहे. आणि मालक आम्हाला थोडंसं एक विचारायचं, आता काही जण म्हणतात की आम्ही शहरी भागात राहतो, तर शहरी भागात राहत असताना आम्हाला थोडीशी एक शांत स्वभावाची किंवा काय कालवडा पाहिजे असेल तर एखाद्याकडे जर काजळी गाय असेल तर त्यांनी हा वळू भरला तर कशा पद्धतीची पैदास होईल किंवा काय अंदाज तुमचा?
हम्म. याची पैदास खूप देखणी पडते. आजच काल फोटो आले, मी एक गाय दिली होती, आपल्याकडेच भरलेली गाय होती, आमचे सासवडचे एक मित्र आहे त्यांना गाय दिली होती. पैदास याच सेम याच्यासारखी पैदास पडते, एकदम देखणी पैदास पडते. हिची कालवडीची हाईट बीट झाली त्यावेळेसच लांबट पडते चांगली पैदास.
ओके. आणि आता कोसा जो आम्ही मडसनाळ काम्याचा पैदास पाहिली त्याचा खुराक आणि याचा खुराक सेम असतो?
सेम खुराक असतो दोघांचा पण.
ओके. मग आपण वैरणीमध्ये आपण विकतचं काय घ्यावं लागतं का आपण शेतात काय काय पिकवतो?
शेतात आपल्या आता मका आहे आणि वैरण तर यावर्षी विकतच घेतलेली आहे. आणि मका आहे, गिन्नी गोल आहे, ह्या गोष्टी. आणि बीट आणि गाजर आताच लावलेलं आहे. ह्या गोष्टी आहेत आपल्या, बाकी सगळं विकतच घेतो आपण.
ओके. कोसा जो बैल आहे त्याचे पैसे किती घेतो आपण भरण्याचे आणि याचे?
अडीच हजार, याचे पण अडीच हजार.
ओके. आता आपल्या या आपलं जे गाव आहे तालुका शिरूर मधलं, इथं सगळ्यात जास्त लांबून कोणती गाय आली, किती लांबची?
मुंबईवरून एक गाई आलती, हो याच्याकडे गाई आलती मुंबईवरून, आणि एक साताऱ्यातून गाई आलती बैल आणल्यावर याच्यासाठी.
ओके. आणि मुंबईवरनं येणारे इकडनं आळेफाटा मार्ग येऊ शकतात, तो सोपा मार्ग आहे त्यांना.
हो, आळेफाटा मार्ग येऊ शकतात, तो सोपा मार्ग राहील.
आम्हाला इथं यायचं असेल तर थोडंसं पुणे असेल किंवा मुंबईकडं थोडंसं तो मार्ग सांगा कसं यायचं इथं.
मुंबईवरून यायचं म्हटलं ना, आळेफाटा नाही, हे आपण पुणे नगर रोडवरून आलं ना, कुठं चाकण, तळेगाव दाभाडे, तळेगाव दाभाडेपासून डायरेक्ट शिक्रापूर, शिक्रापूरपासून आपण इथे येऊ शकतो. हायवे टू हायवे रस्ता आहे.
आणि पुण्यावरनं येताना पण चाकण आणि तसं करत पुढे आलेलं.
हां हां, सेम तसंच येऊ शकतो.
ठीक आहे. मंडळी, या मुलाखतीच्या माध्यमातून आपण एका जातीवंत अशा काजळी Khillar, महाराष्ट्राचं पांढरं सोनं म्हणून ज्याला ओळखलं जातं, एक व्हाईट गोल्ड, एक व्हाईट गोल्ड सध्या आपल्या समोर आहे.
बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण महाराष्ट्र कर्नाटकमध्ये बऱ्याचशा मोठ्या प्रमाणामध्ये प्रदर्शन होतात. या प्रदर्शनामध्ये एक जातीवंत सुंदर कालवड जर आपल्याला किंवा खोंड पाहिजे असेल तर त्या प्रदर्शनामध्ये कुठल्या बैलाकडून घेतलेली कालवड खोंड ही प्रदर्शनामध्ये जाऊ शकते, याचं उत्तम उदाहरण सध्या म्हणजे हा सुभेदार बैल आहे.
सुभेदार.
याचं कारण पण तेवढंच आहे. सध्या स्क्रीनवर आपण पाहतोय याचं कनेरी मठामधलं चित्रीकरण सध्या आपण पाहतोय. ज्या पद्धतीने मालक सध्या टेबलावर बैल जो उभं करण्याची पद्धत आहे किंवा एक आज्ञाधारक पण आपण असं म्हणू.
अरे
मालक, आम्हाला एक अजून एक असं विचारायचं की बऱ्याचदा वळू आता असं पण असतं, आता पलीकडचा बैल पाहिलं तो कदाचित आणल्यानंतर हातावर एवढा नसेल, नवीन आहेत आपण, तर त्याला हातावर आणण्यासाठी काय करता तुम्ही, त्याला थोडंसं आज्ञेत आणण्यासाठी?
हातावर आणायचं म्हणलं ना, बैलाला चोळायला लागतं. समजा तुम्ही चोळीत राहा बैलाला, बैलाला खायला घाला, बैलाला खायला घाल, मग बैलाला हाताने जर खायला घातलं, बैल हाताने खात असेल एकदम चांगलं. बैलाची धुलाई करतो आपण, ती धुलाई हाताने करायची. बैल चोळून धुतला की त्याला वाटतं बाबा एक प्रेम तयार होतं, मग बैल हातावर येतो. आता आला त्यावेळेस पंधरा दिवस हातच लावून देत नव्हता, आता आम्ही धुतो, आता व्यवस्थित धुतल्या कंटिन्यू धुलाई असल्यामुळं लगेच हातावर येतो बैल.
ओके. तर मंडळी, आवर्जून प्रदर्शनामध्ये जर आपल्याला एक जातीवंत सुंदर कालवड खोंड हवी असेल तर तुमच्या गाईला आवर्जून एक जातीवंत वळू सध्या आपल्यासाठी उपलब्ध आहे. मला का आता आम्ही दोन एक काजळी पाहिला, कोसा पाहिला आणि आम्ही तुमच्याकडे एक कपिला बैल पण पाहतोय, तर आपण आता त्याच्याकडे जाऊया की कपिलाचा कसा रिस्पॉन्स किंवा तो असण्यामागचं कारण या गोष्टी. मला आता आम्ही तसं दावणीला दोन काजळी कोसा, दोन वळू बैल पाहिला, आता अजून एक कपिला पाहतो. एवढे तीन वळू सांभाळताना म्हणजे का आपण एवढे तीन वळू का घेतले, याचं मेन कारण विचारायचं आहे.
कपिला कालवड लोकांच्या घरी लोकांचं म्हणणं असतं की कपिला कालवड पाहिजे, काळी कालवड झाली पाहिजे, त्यासाठी हा बैल आपण आणला.
आता हा बैल आपण कुठून आणला किंवा घेण्याचं कारण किंवा ह्याचा इतिहास मागचा काय काय याच्या बॅकग्राऊंड?
हा ज्यावेळेस मी काळा बैल पाहत होतो त्यावेळेस बरीच बैल पाहिली. हा बैल छकडीला पळत होता. काय होत होतं की आता माझ्या घरी कपिला खोंड होतं, पण कपिला खोंड छकडीला आता काय होतं, तो त्याचा बाप होता जे मी माझा खोंड होतं ते पळत नव्हतं. याची पैदा छकडीला पळत, त्याचं फुटिंग बिटिंग बघा, बैल फुल गरम असतोय, याची पैदास पण त्या पद्धतीची पडती. मग म्हटलं खोंड झालं ते गाड्याला पण चाललं पाहिजे, शर्यतीला चाललं पाहिजे, आणि कालवड झाली तर पाहिजेच अशी लोकांना कालवड. मग खोंड झालं तर त्याच खोंडाचं करणार काय, समजा खोंड मंदात झालं त्याच काय करणार आपण. त्याच्यापेक्षा म्हणलं छकडीला पळतो पैदास पण चांगली पडून, काळं मोरं झालं तरी चांगलं होईल, खोंड झालं पळलं पाहिजे, एवढीच आपली इच्छा आहे. बाकी
आता याचे याचे किती पैसे घेतो आपण?
याचे सेम अडीच हजार रुपये घेतो, तिन्ही बैलांचे अडीच अडीच हजार रुपये घेतो.
ओके, तिन्ही बैलांचे अडीच अडीच हजार. मंडळी, आज एक गोष्ट जर पाहिली तर तुमच्याकडे जर काळी मोरी किंवा हरण्या रंगाची कालवड असेल, आवर्जून या बैलाकडून भरवा की जेणेकरून तुम्हाला कन्फर्म कपिला ही पैदास पाहायला मिळेल. आज प्रत्येक आज बऱ्याचदा आपण शहरी भागामध्ये की लोकांकडे वेड लागलेलं पाहायला मिळतं आपल्याला की आमच्या दावणीला एक काळी कालवड आम्हाला हवी आहे, तर ती कालवड मिळवण्यासाठी आवर्जून तुमच्या दावणीला असलेल्या गाईला हा वळू भरण्याचा प्रयत्न करा की ज्या माध्यमातून एक कपिला तुमच्या दावणीला येईल. मला का ते एक विचारायचं आहे की एवढे तीन वळू सांभाळत असताना महिन्याचा खर्च बैलांचा असेल, आज तसं आम्ही आजपर्यंत प्रत्येक म्हणायचो की गाई सांभाळणं पण तेवढं कठीण, पण तसं पाहायला गेलं तर गायींपेक्षा आज वळूचं पण काम सांभाळणं बरंच अवघड आहे आणि त्यात आज तीन वळू आहे दावणीला.
बरोबर.
महिन्याला कसं तुमचं मॅनपॉवर म्हणा किंवा सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे तुमचे गडी माणसं किंवा जी घरातली माणसं काम करतात, मित्रमंडळी असेल, कसं ताळमेळ असतो पूर्ण तो?
आपण इथे एक जोडपं आहे का आम्हाला, ते जोडपं सगळे हँडल करत आहे आणि आम्ही दुपारनंतर सगळी पोरं इथं असतोच, आणि मित्रांचं सहकार्य चांगलं असल्यामुळं असं काही जास्त लोड येत नाही.
आणि एक गोष्ट विचारायची की आपल्या जे कुटुंब इथं समजा थांबून जे बघतं पूर्ण वेळ, तर त्या कुटुंबाला, त्या व्यक्तीला, त्या गाड्याला या गोष्टीची याच्या अगोदर माहिती असते नसते का? तो Khillar क्षेत्रामध्ये काम का आपण त्याला थोडंसं हळूहळू सवय लाव, कसं हे? कारण एखाद्याला इकडे येणं थोडंसं म्हणजे एखादा आपण जसं म्हणतोय की नवीन माणूस की बाबा मी बाकीची गिर सांभाळलेला असतात, म्हशी सांभाळलेला, पण बैल वळू बैल सांभाळणं, मग त्याच्यासाठी तुम्ही त्याच्याकडून कशी तयारी करून घेता?
स्टार्टिंगला ज्यावेळी हां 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 भीती वाटते. हां, स्टार्टिंगला तो आला त्यावेळेस भीती वाटायची त्याला. आज कोणता बैल एकटा घेऊन जाईल,
म्हणजे तुमच्यापेक्षा त्याच्या त्याला जास्त.
हा त्याच्या हातात चोवीस तास येत आहे ना तो बैलांपाशी, आणि जीव जीव लावतो बैलांना चांगला, त्याच्यामुळं त्याच्या हातावर बैल आहेत. आणि आता कोण तुम्ही दुसरा कोणता बैल आणा, बैल एकटा घेऊन जाणार ते. एकदा सवय लागली की माणूस तयार होतो, सवय लागेपर्यंत.
हम्म, हम्म. आता एक अडचण आम्ही महाराष्ट्रामध्ये कायम पाहतो की बरेच जण दावणीला वळू आणण्याचा प्रयत्न करतात किंवा गाई सांभाळण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांना मॅनपॉवर समजा घरात जास्त नसेल तर ते कुटुंब कुठलं तरी एखादं जोडपं आणण्याचं, तर मग ह्याच्यासाठी त्यांनी काय आता म्हणजे तुम्ही कसं सोल्युशन याच्यावर पर्याय केला की बाबा आम्हाला का मॅनपॉवरची अडचण नाहीये तुमच्या या भागामध्ये?
मॅनपॉवरची अडचण आहे, पण आता एक नशिबाने चांगलं जोडपं भेटले आणि मनापासून करतंय, त्याच्यामुळे काय वाटत नाही एवढं.
पण त्यां
आणि काय होतं, समजा तो पंधरा दिवस गावाला गेला तर आम्ही स्वतः थांबून करतो. मग माझं म्हणणं आहे की आपल्याला आवड आहे ना, तर आपण दुसऱ्याला मुलांपेक्षा तो समजा गेला तर आपण ते थांबलं पाहिजे. ते पंधरा दिवस आता गावाला गेला तर आम्ही पोरच होतो तिथे, झोपायला येत होतो, सगळं काम आम्हीच करायचो.
मंडळी तर हा सगळ्यात मेन मुद्दा होता. हे आपण बरंचसं आता जे काही हा पसारा विचारला मालकाला, मालकाची पण स्वतःची तयारी असली पाहिजे. आपण असं नाही म्हणून चालणार की मी एक जोडपं ठेवलंय, जे कोणी ठेवलंय ते बघल आणि असं होईल.
असं होणार नाही,
मालक स्वतः कपडे बदलून हे करून किंवा आहे त्या ह्याच्यावर बाबा ते शेण काढणं, वैरण टाकणं, हे करणं, याच्याशिवाय हे संगोपन होऊ नाही शकत.
होऊ शकत नाही.
याच्यासाठी मॅनपॉवर ही गरजेचीच आहे. एखाद्या दिवशी ठेवलेल्या माणसाला इकडं तिकडं जाणं असेल, हे असेल, हे येऊ शकते परिस्थिती. त्यामुळे स्वतः मालक पण याच्यामध्ये कायम असला पाहिजे. मालक आज या मुलाखतीच्या माध्यमातून आज खरं तर शेतकऱ्यांना तीन वळू आज पुणे जिल्ह्यामध्ये तालुका शिरूरमध्ये उपलब्ध आहेत आणि आज नक्कीच शेतकरी त्यांच्या दावणीला एक गाय असेल तो दुसरी गाय घेण्याचा प्रयत्न करेन, कारण वळू जवळ आलेले आहेत. मालक एकदा आम्हाला परत एकदा तुमचं नाव, गाव आणि फोन नंबर सांगा.
माझं नाव ओंकार शिवाजी कर्डिले, राहणार शिक्रापूर, गोशाळा आहे गणेगाव खालसा या ठिकाणी, सार शिरूर तालुका, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो सात चाळीस चाळीस.
मंडळी, आपण सर्वात पहिल्यांदा मडसनाळ काम्या या बैलाची पैदास असलेला त्यांचा कोसा Khillar वळू पाहिला. त्याच्यानंतर काजळी खिलारमधलं एक व्हाईट गोल्ड नावाचं सुभेदार नावाचं एक जातीवंत असा वळू बैल पाहिला आणि तिसरा त्यांच्या दावणीला असलेला कपिला बैल पाहिला. आवर्जून या म्हणजे आता खूप जास्त प्रवास करण्याची गरज नाहीये, प्रवासाचा खर्च किंवा जास्त गाई परत गाबटणे किंवा हे होणे, परत माझावर येणे, तर एकाच प्रवासामध्ये तुम्हाला गाय कन्फर्म गाभण राहणार, कारण वळू आपल्या परिसरात आलेत. त्यामुळे आवर्जून इकडे गाय घेऊन या आणि Khillar Maharashtrachi shaan चॅनलची मायक्रोचिप अवश्य बसवा की जेणेकरून तुम्ही ह्या ज्या ज्या वळूपासून पैदास घेता त्या वळूंची पैदास आज कुठे याची वंशावळ नोंदणी आपण याच्या माध्यमातून करतोय. आणि Khillar Maharashtrachi shaan channel like share subscribe करा मंडळी. खूप खूप धन्यवाद. मालक, मागाशी तुम्ही मुलाखतीमध्ये एक उल्लेख केला की खरं तर मॅनपॉवर खूप महत्त्वाची असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज वळू क्षेत्रामध्ये काम करत असताना जसं तुमचं इथलं जे कुटुंब जे संगोपन करतं ते जर गावाला गेलं तुमची मित्रमंडळी कशा पद्धतीने यांचं सगळ्यांचं तुम्ही हे करता?
ही संघटना आहे, यांच्याशिवाय गोशाळा चालणार नाही. यांचं सहकार्य असल्यामुळे मला तुम्हाला सांगतो पोरं सगळं करतात. सम- मी मी तिकडे जाडीत असेल तर पोरं इकडे रतीब ठेवते आणि मी रतीब ठेवतो पोरं जाडते. आणि असं आमच्या याच्यात कोणाला वाटत नाही की मी का करू, सगळी मनापासून करते, त्याच्यामुळे संघटना चांगली चाललेली आहे.
मग हे मित्रमंडळींकडे पण गाय वगैरे या गोष्टी आहेत,
सगळी नाद ह्या नादानी सगळ्यांनी एक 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 गाय घेतलेली आहे.
पण आपण असं पण म्हणू का की आज या नादामुळे आज सगळ्यांकडे एक एक गाय पण वाढत चालली?
हा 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 म्हणजे हे पण सांगतात एखाद्या आहे ना बाबा एक गाय पाळली चांगलं होते, मग चांगलं झालं की माणूस पाळतेच ना बरोबर.
हम्म, हम्म, हम्म. धन्यवाद मालक. तर मंडळी, अशा प्रकारे आज आपण महाराष्ट्र कर्नाटकमध्ये फिरत असताना आज इथून पुढे पण आपण ह्या गोष्टी आवर्जून पाहणार की ज्या पद्धतीने तरुण वर्ग किंवा त्यांचं एकत्रीकरण होऊन कशा पद्धतीने आज जातीवंत देशी गोवंश किंवा मोठ्या प्रमाणात वळू सांभाळण्याचं काम आज शहरी भागात पण होताना आपल्याला पाहायला मिळतं. मंडळी, खूप खूप धन्यवाद.
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.